फॉर्च्युनर मैदानाचा फायनल फेरा सुटला. फायनल फेऱ्यामध्ये आपल्याला तुफान अशी लढत बघायला भेटली. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन विरुद्ध बिंजोडचा बादशहा मथुर विरुद्ध घोटकरांचा सर्जा विरुद्ध अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर शेठ. सर्व टॉपच्या नंदी मित्रांनो एकाच फायनलमध्ये होते. परंतु फायनलचा निकाल कोणी घेतला तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन यांनीच निकाल घेतला असा दिसत आहे. परंतु त्याचा पॅरा होता रॉकी. संपूर्ण बाजू बघितले जातील. आणि मित्रांनो, टॉपच नंदी आहे लखन. थोडे दिवस मित्रांनो थोडा कमी येत होता, घाटावरती दुखापत होता, परंतु दुखापतीनंतर आला आणि मित्रांनो, हे फॉर्च्युनर मैदान मित्रांनो आज एक नंबरचा मानकरी झालेला दिसत आहे. तुफान ॲज स्पीड लागला आहे बघताय. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तरी सुद्धा सुट्टीपासून निकालापर्यंत सर्व बाजू बघितल्या जातील. त्याच्यानंतर डिक्लेअर होईल की फॉर्च्युनर नक्की कोणी घेतले आहे.